आणि हे थेट दृश्य आपण पाहतोय, उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे पावसाचा आढावा घेत आहेत. ठिकठिकाणी पाण्या मुसळधार पाऊस सुरू आहे आणि अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. गिरीश महाजन आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे आढावा घेत आहेत. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे, रेल्वे वाहतूक विस्कळीत झालेली आहे आणि वॉर रूममधून आपण पाहतोय उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि सोबतच गिरीश महाजन हे देखील पाहणी करत आहेत, आढावा घेत आहेत. अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देण्यासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे पोहोचलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी वाहतूक विस्कळीत झालेली आहे, ज्या ज्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे त्या त्या ठिकाणी प्रशासन लवकरात लवकर जाऊन नागरिकांना मदत करण्यासाठी आणि सोबतच ज्या ज्या ठिकाणी नागरिकांना मदत हवी आहे त्या त्या ठिकाणी प्रशासन जाण्यासाठी योग्य त्या सूचना उपमुख्यमंत्री Eknath Shinde देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि मुंबई मुंबईमध्ये काल सकाळपासूनच संततधार पाऊस सुरू आहे. आज पावसाचा जोर वाढला आणि त्यामुळं वाह वाहतूक ही विस्कळीत झालेली होती. दुसरीकडे रेल्वे वाहतूक देखील विस्कळीत झालेली आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे पावसाच्या स्थितीचा सध्या आढावा घेत आहेत. त्यांच्यासोबत गिरीश महाजन आपल्याला पाहायला मिळत आहेत. वॉर रूममध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde आहेत. पालिका नियंत्रण कक्षामध्ये ते आलेले आहेत आणि सोबतच अधिकारी आहेत आणि प्रशासनातले अधिकारी या सगळ्याबाबतची माहिती ही उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना देत आहेत. आणि ज्या ज्या ठिकाणी मदतीचं आश्वासन देण्यात आलेलं आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी मदत हवी आहे त्या त्या ठिकाणी प्रशासन कशा पद्धतीनं पोहोचेल आणि नागरिकांना त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी विविध ठिकाणाची माहिती ही सध्या उपमुख्यमंत्री Eknath Shinde घेत आहेत आणि मुंबई महापालिकेच्या नियंत्रण कक्षामधून हा आढावा घेतला जातोय. ही दृश्य आपण थेट लाईव्ह पाहतोय. सकाळपासूनच मुसळधार पावसाचा तडाखा हा मुंबईला आणि मुंबई उपनगराला बसलेला आहे. त्यामुळे काही घटना ह्या घडलेल्या आहेत जिथे पाणी साचलेलं आहे, केएम रुग्णालयामध्ये पाणी गेलेलं आहे आणि सोबतच मंत्रालय परिसर असू दे, दादर, सोबतच बोरिवली, नालासोपारा, वसई ह्या ठिकाणी देखील पाणी भरल्याच्या घटना समोर आलेल्या आहेत. त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी मदत हवी आहे त्या ठिकाणी जाऊन प्रशासन सतर्क राहण्याचं, प्रशासनाला मदत करण्याचं सूचना आणि निर्देश हे आता देताना उपमुख्यमंत्री Eknath Shinde आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज सकाळपासूनच मुंबईमध्ये मुसळधार पावसाचा जोर पाहायला मिळालेला आहे आणि वाहतूक व्यवस्था असू दे, रेल्वे वाहतूक व्यवस्था असू दे, ही विलंबानं धावत होती. तर सकाळी मशीद बंदर आणि माटुंगा रेल्वे स्टेशनवरती देखील स्थानकांमध्ये पाणी साचल्यानं वाहतूक व्यवस्था ही विस्कळीत झालेली होती. त्यामुळं त्याचाच आढावा आणि इतर ठिकाणी काही नुकसान झालेले आहेत त्या ठिकाणचा देखील आढावा घेण्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि मंत्री गिरीश महाजन हे पालिका नियंत्रण कक्षामध्ये आलेले आहेत आणि तिथल्या प्रशासनाकडून आणि अधिकाऱ्यांकडून संपूर्ण माहिती घेतानाचे हे दृश्य आपण पाहतोय.
पालिका नियंत्रण कक्षामधून उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि मंत्री गिरीश महाजन आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी या क्षणाचे अपडेट देण्यासाठी जोडले गेलेले आहेत. मनोज, आपण पाहतोय पालिका नियंत्रण कक्षामध्ये आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि सोबतच मंत्री गिरीश महाजन पोहोचलेले आहेत. अर्थातच आजच्या पावसाचा आढावा, पाऊस कुठे पडलेला आहे, त्याच्यामुळे किती नुकसान झालेली आहे, वाहतूक व्यवस्था ही विस्कळीत झालेली आहे, या सगळ्याचे अपडेट आणि आढावा सध्या घेतानाचे हे दृश्य आपण पाहतोय. मनोज.
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर कालपासून मुंबईमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे, मुंबईमध्ये आणि मुंबईच्या उपनगरामध्ये. आणि त्यानंतर आपण बघितलं मुंबईची तुंबई झालेली पाहायला मिळाली होती आणि या ठिकाणी मुंबईचे पालकमंत्री Eknath Shinde हे दाखल झालेले आहेत बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये आणि या ठिकाणी ते डिझास्टर मॅनेजमेंट याचा पूर्ण आढावा घेत आहेत. कुठे पाऊस जास्त झालेला आहे, कुठे पाणी मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे, कुठे झाड पडलेलं आहे, संपूर्ण घटनेचा आढावा मुख्यमंत्री घेत आणि त्यांच्यासोबत आपण बघितलं गिरीश महाजन हे देखील आहेत. आणि आपण स्वतः गिरीश महाजन हे या अगोदर येऊन त्यांनी संपूर्ण मंत्रालयामध्ये देखील पाहणी केली डिझास्टर मॅनेजमेंटची आणि त्यानंतर आपण पालिकेमध्ये देखील ते आले होते आणि त्यांनी देखील पाहणी केली. आणि त्यानंतर आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे हे देखील आता दाखल झालेले आहेत महानगरपालिकेमध्ये आणि ते स्वतः या संपूर्ण घटनेचा पावसाचा आढावा या ठिकाणी घेत आहेत घेताना पाहायला मिळतात. आणि आपण बघितलं तर ज्या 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 ठिकाणी पाऊस जास्त झालेला आहे, तसंच आपण बघितलं झाड कुठे पडलेलं आहे.
अगदी अगदी त्यामुळे प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना देखील उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.